नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की घरी नीमखली कशी बनवायची असते. ही खूप चांगली फंजीसाईड, इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड, इन्सेक्टिसाईड असते, ऑलराऊंडर आहे. अजून झाडांसाठी खूप चांगली खत पण असते. ही निमाच्या पालापासून आपण तयार करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे डिटेलमध्ये पाहणार आहे. आणि त्याच्या पहिले आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये लिक्विड फर्टिलायझर बनवलं होतं त्याचे रिझल्ट्स मी तुम्हाला दाखवणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नाही पाहिला असेल तर नक्की पहा, खूप चांगला लिक्विड फर्टिलायझर आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता किती चांगले याचे रिझल्ट्स आहे. विदिन हे पंधरा दिवसातच एवढे चांगले फ्रुटिंग आणि फ्लावरिंग झाडांना येणं सुरुवात होऊन गेली आहे. तर खूप चांगलं खत असतं. आता बघू शकता हे वांग्याची झाडं बघा, हे बघा आता मोसंबीलाही किती छान मोसंबी लागले आहे. तर हे खूप चांगलं खत आहे. तर ते व्हिडिओ मी लिंक डिस्क्रिप्शन नाही तर कमेंट बॉक्समध्ये पिन करून देईल, नक्की पाहाल त्या व्हिडिओला. आता आपण पाहू neem khali काय असते. सगळ्यात पहिले जेव्हाही नीम खल्ली फॅक्टरी वगैरेमध्ये बनवल्या जाते नीमचं तेल, तर तेव्हा जेव्हा नीमचं तेल बनवल्या जाते तर ते जो वेस्ट म्हणजे जो कचरा उडून जातो त्यालाच ते उन्हात वाळवतात वगैरे आणि त्याची नीम खलीही तयार होते. तर ही नीम खली जी असते ती या तेलापासून तयार होणारी असते, त्यालाच आपण neem khali म्हणतो आणि हे झाडात वगैरे वापरल्या जाते, खूप छान असते झाडांसाठी. तर आज मी तुम्हाला हे बनवणं शिकवणार आहे. तसं तर ही जी neem khali असते मित्रांनो, ती जी नीमची निबोरी असते, झाडावर जे बिया लागले असतात, सीड्स जे असतात त्याच्यापासून तयार होते. पण ते कसे सीड्स कधी कधी अवेलेबल नसतात, ते झाडावरचे बिया आपल्याला शोधावं लागतील, म्हणून आपण ही जी neem khali आहे ही पानापासून तयार करणार आहे. तशी ती निबोरीपासून त-, तयार केल्या जाते, पण आपण हे वाळलेल्या पानापासूनच तयार करणार आहे. सगळ्यात पहिले आपल्याला असे पानं तोडून आणायचे, मग त्याला आपल्याला चांगल्याने असं उन्हात ड्राय करून घ्यायचं आहे, जसं आपण बघू शकता. असं हे ड्राय झालं की आपल्याला असं कुटणी वगैरेमध्ये की मग आपल्याकडे मिक्सर असेल तर आपण मिक्सरमध्ये करू शकता. पण मिक्सरमध्ये कसं काड्या वगैरे फसल्या तर ते खराब होऊ शकते, तर आपण असं नॉर्मल कुटणीमध्ये पण याला, अ, बनवू शकता. मिक्सरमध्ये पिसायचं असेल त्याच्यातही आपण असं पिसू शकता. तर याला चांगल्याने असं बारीक याची पावडर बनवून घ्यायची. आता हे जे आहे ही neem khali आहे. तसं आता ही डिकम्पोजवाली पण असते, त्याची पण समोरची प्रक्रिया तुम्हाला सांगू शकतो, पण याच्यात मी नेक्स्ट पार्ट टाकेल, त्याच्यात मी ते डिटेलमध्ये सांगेल डिकम्पोजवाली कशी बनवायची. ही वाली पण चांगली असते, याला यूज करू शकता. डिकम्पोजवाली टाकली की ती अजून चांगली असते, फक्त त्याला वेळ लागते. हे कसं इन्स्टंट आहे, तुम्ही पटकन वाळवले उन्हात पानं, त्याची पावडर बनवून घेतली तर ही neem khali तुमची तयार होऊन गेली अशी. तर आता याला स-, वापरायचं कसं आहे, जसं एक जे आता झाड दाखवलं त्याच्यात तसं एक चमचा तुम्हाला त्या झाडात असं पूर्ण स्प्रिंकल करून द्यायचं आहे. आणि किडे वगैरे लागले असतील तर याला पाण्यात तुम्हाला दोन चमचे हे पाणी, अ, एक लिटर पाण्यात टाकून ठेवायचं आहे रात्रभर, एखाद दिवस ठेवून द्यायला. अजून मग त्याला चांगल्याने छानून घ्याल आणि मग स्प्रे बॉटलमध्ये भरून स्प्रे करून द्याल, जे झाडावर किडे लागले ते सगळे वरून जातील. मग आता फंगस वगैरे कसं मुळात लागलं आहे तर एक चमचा तुमका कोणत्याही झाडात ज्याच्यात फंगस लागले त्याच्यावर टाकून द्यायचं आहे आणि हे तुम्हाला दोन ते तीन दिवस असं टाकत राहायचं आहे. याने तुमचा फंगस झाडाचं सगळं चाललं जाईल आणि याने मुंग्या वगैरे नाही लागत, मुख्य अजून किडेही नाही लागत, खूप चांगलं असतं हे झाडासाठी. आता याला स्टोअर कसं करायचं असते ते मी सांगतो. जसं आता हे तुम्हाला हे छिद्रावाला हा पॉट दिसतो आहे, त्याच्यात तुम्ही असं टाकून ठेवू शकता. बघा असं टाकायचं आहे आणि याला कसं टाकायचं आहे, सगळ्यात पहिले मिट्टीमध्ये नमी असली, मॉइश्चर असलं पाहिजे. जसंच ओलावा आहे मातीत तेव्हाच तुम्हाला हे नीम खली टाकायची आहे. मातीत थोडासा ओलावा पाहिजे. आता स्टोअर कसं करायचं, असं जसं कंटेनर दाखवत आहे त्याच्यात तुम्हाला असं एअर टाईटली स्टोअर करायचं आणि याच्यात आता असं डिकम्पोजवाली बनवू शकता. याच्यात तुम्हाला नीम खली टाकून द्यायचं आहे आणि याला पाणी देऊन द्यायचं आहे आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. फक्त याला उन्हात नका ठेवाल, याला असं झाकून ठेवून द्याल, याची डिकम्पोज नीमखली तयार होऊन जाईल. याला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचं असलं की याचं एकदम छान ख-, खत कसं तयार केलं जाते त्याच्यावर मी लवकरच व्हिडिओ आणेल आणि डिटेलमध्ये त्याच्यात मी तुम्हाला सांगेल. हे असं आता हे नीमखली अशी ठेवू शकता. याच्यात थोडंसं पाणी मारून द्याल आणि याला शेड एरियामध्ये झाकून ठेवून द्याल. तर आता हेच झाडासाठी ही खूप चांगली असते नीमखली, ती नक्की वापराल आणि तुमचे जे पण रिझल्ट्स असेल मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल तुम्ही. नीमखलीचे मित्रांनो फायदे सांगतो. तर हे फंगस नाही लागत याच्या, याच्यामुळे झाडांना, झाड एकदम चांगले राहतात, हिरवे राहतात. अजून, अ, झाडांना याने कसं खतही मिळते चांगलं. तर ही नीमखली आपण नक्की ट्राय करा, खूप चांगली असते झाडासाठी. अजून आपण याचं जसं स्प्रे सांगितलं तेही करू शकता. अजून ज-, ज-, किंवा तुमच्या झाडाला खूप जास्त फंगस लागली आहे तर त्याच्यासाठी काय करायचं, मार्केटमध्ये कोणताही फंजीसाईड मिळते त्याच्यासोबतही आपण याला मिक्स करून टाकू शकता, तर हे खूप चांगला रिझल्ट देईल. पण मी खूप वेळा पाहिलं आहे की नॉर्मली, अ, जनरली लोकांच्या घरी एकदम कमीच फंगस लागलं असते, तर तुम्ही फक्त नीमखली टाकून द्याल तरी तुमच्या झाडाची ती सगळी फंगस चालली जाईल. आणि झाडाला असे कीटक वगैरे लागले असतील, जे पांढरे किडे लागतात, असे काळे किडे, त्याला मिलीबग्स वगैरे म्हणतात, ते पण यांनी आपण, अ, झाडापासून हटवू शकतो. ते नक्की ट्राय कराल आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल कसा वाटला व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.